मग पुण्याला शिफ्ट झाल्यानंतर आम्ही नाही नाही म्हणलं तर टोटल वीस पंचवीस ठिकाणी मला काम बघितलं, अजिबात काम सापडलेलं नाही आहे. कारण आपण हजार, शंभर, दोन हजार, तीन हजार आणि दहा हजारपर्यंत काम केलं. पुण्यात मात्र एक रुपये कामाचं आम्हाला भेटलंच नाही काम दोन तीन महिन्यानंतर. मग मी एक महिना घरात बसून राहिले. मग दुसऱ्याकडे मला एक दहा हजाराचं काम लागलं पुण्यामध्ये आणि फक्त तिथं दोन महिने काम केले. त्यानंतर मी शिफ्ट झाले माझ्या भावाकडं. मग त्यानंतर मला माझ्या भावानी हुडकले, म्हणजे दोन तीन ठिकाणी हुडकलं, कामच लागलेलं नव्हतं. आणि मला एक काम आलं होतं गव्हर्नमेंटचं, महानगरपालिका पुणेमध्ये. आणि पुण्यामध्ये गव्हर्नमेंट जॉबसाठी एक आणि कंडिशन होतं की डिग्री तर कंपल्सरी पाहिजे, मराठी टायपिंग आणि इंग्लिश टायपिंग कंपल्सरी पाहिजे होतं. आणि त्याचं स्टार्टिंग पगार होतं वीस पंचवीस हजार का होतं काय माहिती नाही आहे, पण माहिती I think तीस हजार होतं वाटतं. माझ्या भाऊनी सांगितलं होतं स्टार्टिंगला तुला पॅकेज तीस हजाराचं आहे, काम चांगलं आहे, तुझं मराठी टायपिंग झालेलं नाही आहे. मग त्यांनी म्हणले मराठी टायपिंग करून घे. आणि मी मराठी टायपिंगला विचारले पाच हजार आणि माझ्याकडे तेवढं पाच हजार का एक हजार रुपये पण नव्हतं मला शिक्षण घेण्यासाठी, म्हणजे टायपिंग करण्यासाठी. मी म्हणले नाही बाबा, आता मी जेवढं शिकले तेवढ्यातच काम करायचं आहे, भले मला किती कष्ट होऊ दे. मी म्हणले भावाला नाही, मला ज्यावेळी गव्हर्नमेंट जॉब लागेल, नाही लागू दे, सोडून देऊ दे. मग एवढ्या कष्टामध्ये माझ्या पप्पाचं एकच स्वप्न होते की माझ्या मुलगीला गव्हर्नमेंट जॉब लागावं. आणि माझ्या पप्पाला एकट्यालाच वाटत होते की हां, कोणी भले करू न करू, माझी ही मुलगी का शिकणार आणि मला बघणार, ही माझ्या पप्पाला खात्री होतं. अजून बी माझ्या मम्मी पप्पांना मी बघते, असं काही नाही उपकार करते नाही, जे मी शिकले आणि जे मी केले ते माझ्या आईवडिलांना देत आहे आणि देणारच. आणि मग डिग्रीला म्हणजे इथं माझ्या मिस्टरचा सपोर्ट होता आणि त्यांच्यामुळेच मी इथपर्यंत आलेला आहे. मम्मी पप्पांचं तर अगोदर सपोर्ट एवढं कष्टानेच पुढं आले, त्यानंतर माझ्या मिस्टरांचा पण सपोर्ट होता. नाही बाबा आता तू शिकली, तू घरातच राहा असं काही नाही, तुला काम करायचं असेल तर कर, तुझ्या मम्मी पप्पांना देतील ना दे. ह्यांच्या सपोर्टामुळे मी अजून पुढं आले. मग मला माझ्या लास्ट नंतर एकदम थकून गेले. मग शेवटी मला डिसेंबर महिन्यामध्ये काम लागलं. मग इंटरव्ह्यूमध्ये इथं इंटरव्ह्यू इथं पुण्यात शिकून आणि जॉब करणं खूप अड अवघडच आहे. इंटरव्ह्यूमध्ये गेले, त्यानंतर मला खूप अक्षरशः मी येताना रडूनच आले, रडले मी अक्षरशः. ज्यावेळी मी इंटरव्ह्यूमध्ये देऊन आले आणि तिथे इंटरव्ह्यूमध्ये विचारले की तुझं एक्सपिरियन्स किती आहे, सात वर्षाचं एक्सपिरियन्स बघितले आणि काय काम केले ते विचारले. आणि इंटरव्ह्यू खूप डेंजर झालं, कारण माझे तीन टाईम इंटरव्ह्यू घेतले, दोन सर आणि दोन मॅडम, आणि चौथ्यांदा मी म्हणजे हे चौघं झाल्यानंतर मी पाचदा इंटरव्ह्यूमध्ये पास झाले. आणि विचारले नाही तुमचं तर म्हणजे पुण्यामध्ये एक्सपिरियन्स नाही आहे, तुम्हाला जॉब भेटू शकत नाही आहे. आणि हे माझ्या मामाच्या वशिलाने आहे म्हणून मी कामला कामाला लागले. असं की नाही की हा बाबा कोणी माझे एक्सपिरियन्स एवढं शिकूनही पुण्यात मला जॉब लागलेलंच नाही आहे. मग मला जॉब लागलं पुण्यात, एक्सपिरियन्स जास्त होतं म्हणून लागलं. आणि आत्ता सध्या मी काम करत आहे, माझ्या मामाच्या एक्सपिरियन्सने मला काम भेटलं. मग इथं पण खूप प्रॉब्लेम आलाय की हा बाबा स्टार्टिंगला कोणी सांगितले नाही आहे मला, ना भैया म्हणणारे कोणी नव्हते, ना सर म्हणणारे कोणी नव्हते, मग मॅडम म्हणणारे ना मैत्रिणीचं सर्कल. काम तर आपल्यालाच करायचं होतं. आणि मला इथं कंडिशन होतं की तीन महिने तीन महिन्यात, मग मी म्हणले सरांना मी एक महिन्यात मी पूर्ण काम करून दाखवेन. सरने म्हणले तीन महिने तुम्हाला मुदत देईल. मला तीन महिने पण मुदत झाले नाही. तिथं मला कंडिशन ज्यावेळी मला दिले, म्हणजे त्यांनी म्हणलं ते काम कॉल सेंटरचं आहे. मग कॉल सेंटरमध्ये मला घेऊन गेले. मी म्हणले कॉल सेंटरचं मला होत नाही आहे. मग तिथं रडायला चालू केलं, वॉशरूममध्ये जाऊन रडले की मला कॉल सेंटरचं काम मी दहा हजारमध्ये कसं करू, मला एवढं पॅकेज पुरत नाही आहे. मग त्यांनी म्हणले नाही आहे, तुम्हाला पंधरा हजार पगार देतो. मग म्हटलं तर सर तर म्हटलं ते कन्फ्युजन झालं होतं. ती मॅडम मला कॉल सेंटरच्या सेंटरमध्ये घेऊन गेलते. मग सर म्हणले नाही या, त्या मॅडमचं कॉल सेंटरचं काम नाही आहे, त्यांचं काम आहे अकाउंटिंगचं, घेऊन या त्यांना. मग परत बोलवले, मग रडून पाणी पिऊन मी परत आले माझ्या कॅबिनमध्ये. मग कॅबिनमध्ये गेल्या गेल्या मला नवीन लॅपटॉप, माझं सिस्टीम वगैरे दिले. मग त्यावेळी मी खूप झालते, हा बाबा माझा माझा लॅपटॉप आहे. मग तिथं चालू झालं माझं अवघड काम. म्हणजे तिने दिले मला दोन तीन वर्षाचं टोटल दोन हजार चौदापर्यंतचे दोन हजार तेवीसचं पूर्ण डाटा दिला मला काम करण्यासाठी. त्या डाटामध्ये काही ढेकळं कळतच नव्हतं, कारण इथं आपलं एक्सपिरियन्स वेगळंच होतं टॅलीमध्ये. तरी मी असं ना तसं करून एका महिन्यात ते टास्क कंप्लीट केले आणि सरांना जे पाहिजे ते दिले. सरांना हे पाहिजे होते की आपल्या कोणत्या बिलिंग राहिलेत आणि किती पैसे यायचे राहिलेत, एवढं करून दिलं. त्यानंतर सरांना म्हटलं हां मॅडम ही करू शकते, त्यानंतर ह्यांना खात्री बसलं. तेव्हापासून माझा हा जनरेशन चालू जर्नी चालू झालं आणि आता मी पंधरा सोळा हजारामध्ये काम करू लागले आणि खूप चांगलं पगार आहे आणि घराजवळच आहे, दहा मिनिटाच्या अंतरावरती माझं काम आहे. आणि आता सोळा हजार पगारमध्येच मी माझ्या आईवडिलांना पाच हजार पाठवते, बाकीचं माझं मी ठेवून घेते. कारण मी माझ्या हजबंड म्हणजे माझ्या मिस्टरांनी सांगितले की तुझ्या आईवडिलांना कोणी नाही आहे, तुझ्या हा कष्टाचं बैल. आणि लव्ह मॅरेज केल्यानंतर प्रत्येक हजबंड असं नाही, अरेंज मॅरेजमध्ये कसं असतं तू हे करू नको ते करू नको, असं काही नाही आहे. लव्ह मॅरेज केले ह्या गोष्टीवर मला खूप आनंद आहे. असं नाही की लव्ह मॅरेज केले तू असं केली तसं केले, नाही आहे. ह्याच गोष्टी की माझ्या आई वडिलांना तो आई वडील मानतो, हेच मला खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि आता सोळा हजार आहे, भले पुढच्या आयुष्यात दहा वर्षानंतर मला गव्हर्नमेंट जॉब लागू हीच ईश्वराला माझी एकच इच्छा आहे. आणि आता मी माझ्या आई वडिलांना आत्तापर्यंत म्हणजे कोणता मुलगा हा बघत नाही आई वडिलांना, त्यांच्या त्यांच्या संसारामध्ये असतात. मी माझ्या आई वडिलांना बघते आणि माझ्या मिस्टरांचं पण म्हणजे हातभार लावते आणि मी माझ्या स्वतःचे सेविंग करते. हेच माझी कष्टाचं फळ आहे आणि माझ्या आई वडिलांचं कष्टाचं फळ.
आणि माझ्या पप्पाला हे व्हिडिओ नक्की शेअर करणार, व्लॉग पहा म्हणून, कारण माझे पप्पा जे कष्टाने करत होते आणि मम्मी जे कष्टाने प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये माझ्या मागं येत होती, हजार रुपये भरली माझी मम्मी. त्यानंतर मी माझ्या मम्मी पप्पांना कधीही असं पैसे काढून दे मी शाळासाठी म्हटलेलं नाही आहे. माझं डिग्री, माझं बारावी आणि जे कोर्स असेल मी माझ्या स्वतःच्या पैशानेच केले आणि इथपर्यंत आलेलं आहे. असे माझे पूर्ण कष्ट केलेलं, मेहनतीचं केलेलं डिग्रीचं सर्टिफिकेट जपून ठेवलेलं आहे. तुम्हाला खोटं वाटेल, हा बाबा माझं डिग्री वगैरे झालेलं नाही आहे, झालेलं आहे. आणि तुम्हाला प्रत्येकांना एकच सांगण्याचं ह्या व्हिडिओमध्ये, म्हणजे हा व्लॉगमध्ये एकच उद्देश आहे की तुमचे आई वडील हा एक देव माणूस असल्यासारखंच आहे. प्रत्येकाकडं प्रत्येकाकडे देव असतो असं नाही आहे. देवाचं पूजा करा, मान्य करा, आहे देव आहे. फक्त आपण मनात देव केलं तर देव आहे. फक्त आई वडिलांचं जे सांगतात, जे सांगत असतात, मारून मन भले रागवत असेल, तेच गोष्ट तुम्हाला पुढे जाऊन करायचा असतो. माझ्या आई वडिलांचं ऐकले म्हणून मी माझं डिग्री कंप्लीट केले. फक्त मी लव्ह मॅरेज केले, मी मम्मी पप्पांना सांगितले नाही, हा माझ्या नशिबात खटकत राहणार, पण माझ्या मम्मी पप्पांना मी हा केले म्हणून अजून पण सोडलेला नाही आहे. आणि हा व्हिडिओ कसा वा- आवडला तुम्हाला नक्की सांगा. लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. Thank you.